आता सौंदर्य स्पर्धा खूप होत आहेत. भारतीयांनी बरीच पारितोषिकं पण मिळवली आहेत. पण पहिली भारतीय विश्वसुंदरी कोण आहे माहिती आहे? पहिली भारतीय विश्वसुंदरी आहे डॉक्टर रिटा फारिया. 17 नोव्हेंबर 1966मधील एक रात्र, लंडनमध्ये किंग्स हॉस्पिटलमध्ये रात्रपाळीला असलेले डॉक्टर पॉवेल आपलं काम संपवून विश्रांतीच्या वेळी टीव्हीवर तिथून काही अंतरावर एका आलिशान सभागृहात चाललेली सौंदर्य स्पर्धा पाहत होते. 66 सौंदर्यवतींमध्ये ही स्पर्धा होती. सर्व गोऱ्या तरुणींपेक्षा निराळाच वर्ण असणारी, काळ्या भोर दाट केसांच्या, टपोऱ्या डोळ्यांच्या, तजेलदार कांती असणाऱ्या एका कमनीय सुंदरीने त्यांचं लक्ष वेधून घेतलं. या तरुणीने त्यांचं हृदय काबीज केलं. ह्याच भारतीय सुंदरीने त्या वर्षाचा विश्वसुंदरीचा मुकुट जिंकला. ती होती डॉक्टर रिटा फारिया. दुसऱ्या दिवशी भारतातील प्रत्येक वर्तमानपत्रात हीच ठळक बातमी होती. मी लहान होते, ह्यातलं फारसं काही कळत नव्हतं, पण देशात जो जल्लोष चालला होता त्यावरून काहीतरी खास आहे, विशेष घडलंय हे कळत होतं आणि कायम स्मरणात राहील अशीच ती खास बातमी होती. भारतीय सुंदरीने प्रथमच विश्वसुंदरीचा मान मिळवला होता. भारतातच नव्हे तर संपूर्ण आशिया खंडाचा सौंदर्य स्पर्धेमधील हा पहिला विजय होता. आजपर्यंत गोऱ्या कातडीच्या पाश्चिमात्य सुंदरींच्याच ताब्यात हा मुकुट असायचा. डॉक्टर रीटा ह्या पहिल्या उजळ कांतीच्या गहूवर्णी तरुणीने ही मक्तेदारी मोडीत काढली. 23 ऑगस्ट 1943मध्ये जन्मलेली मूळ गोवन कुटुंबातील रीटा वैद्यकीय शिक्षण घेत होती ग्रँट मेडिकल कॉलेजमध्ये. उच्च मध्यम वर्गातील माटुंग्याला राहणाऱ्या ह्या कुटुंबाचं आयुष्य तुमच्या आमच्यासारखंच अगदी सरळ मार्गाने चाललं होतं. उंच असणाऱ्या देखण्या रीटाला मॉडेल म्हणून बऱ्याच कंपनीच्या ऑफर येत होत्या. पण डॉक्टर बनण्याचं ध्येय असणाऱ्या ह्या मुलीने ह्या सर्व ऑफर्स धुडकावून अभ्यासावर लक्ष केंद्रित केलं.
पण मैत्रिणींच्या आणि खास करून बहिणीच्या आग्रहाला बळी पडून तिने गंमत म्हणून इव्ज विकलीच्या सौंदर्य स्पर्धेमध्ये भाग घेतला. 1966मध्ये जेव्हा ती मिस बॉम्बे आणि Miss Eve's Weekly Miss India म्हणून विजयी झाली तेव्हा चकितच झाली. आता लंडनला पुढच्या स्पर्धेसाठी जावं लागणार होतं, पण तिच्याकडे पासपोर्ट नव्हता. घाईघाईने पासपोर्ट, व्हिसा ह्या सगळ्यांची तयारी करून रिटा फारिया यांनी एअर इंडियाच्या विमानात पाय ठेवला. त्यावेळच्या सगळ्या गडबड गोंधळाचं वर्णन करताना आजही डॉक्टर रिटा फारिया यांना हसू आवरत नाही. इव्ज विकली सौंदर्य स्पर्धा तर घेत होती, पण त्यांनासुद्धा ह्या स्पर्धांबद्दल पूर्ण माहिती नव्हती. त्यांचीसुद्धा बाल्यावस्थाच होती. रीटा सांगतात, ऐन स्पर्धा चालू असताना त्यांना कळलं की विश्वसुंदरी स्पर्धेमध्ये स्विमिंग कॉस्ट्युम राऊंड असतो. इथे तर काहीच तयारी केलेली नव्हती. तेव्हा स्पर्धकांचे पाय पाहण्यासाठी त्यांना गुडघ्यापर्यंत साडी उचलून पाय दाखवावे लागले होते. त्यांच्याकडे मिस बॉम्बे आणि मिस इंडिया ह्याची ट्रॉफी पण बनवलेली नव्हती. रीटाकडे लाकडी प्रतिकृती देण्यात आली. असा सगळा माहिती, नियम यांच्याबद्दल आनंदी आनंद असताना कसली पूर्वतयारी आणि कसलं मार्गदर्शन, सगळे सगळ्याच बाबतीमध्ये कच्चा लिंबू होते. रीटाच्या आईचं मरीन लाईन्स इथे ब्युटी सलोन होतं. आईकडून तिला काही सौंदर्योपचारांची माहिती मिळाली. मुंबईतील काही आधुनिक स्त्रियांकडून तिने साड्या मिळवल्या. पर्सिस खंबाटा यांनी त्यांना स्विमिंग कॉस्ट्यूम दिला. ती जेव्हा लंडनला पोचली तेव्हा गोंधळून गेली. सर्व पाश्चिमात्य स्पर्धक मुली आपल्याच तोऱ्यात होत्या. सगळ्यात चमचमत्या, लखलखत्या, आत्मविश्वासाने भारलेल्या, टेचात असणाऱ्या. त्यांची वस्त्रप्रावरणं ऐश्वर्यसंपन्न, मौल्यवान, आधुनिक पद्धतीची. प्रत्येकीला लंडनस्थित त्यांच्या देशाच्या एम्बसीकडून मेजवानीचं आमंत्रण येत होतं. उपयुक्त अशा दर्जेदार भेटी मिळत होत्या. रीटाला मात्र भारतीय एम्बसीकडून आमंत्रण मिळालं नाही. तुटपुंजी सौंदर्य प्रसाधनं, आपण जसे शाळेच्या स्नेहसंमेलनाला शेजारच्या काकू, मावशी यांच्याकडून कपडे मागून आणायचो तशी गोळा करून आणलेली वस्त्र. रीटाला त्या सर्व सौंदर्यवतींमध्ये अगदी एकटं पडल्यासारखं वाटत होतं. एका तळ्यात होती बदके पिले सुरेख, होते कुरूप वेडे पिल्लू तयात एक.
अगदी अशीच तिची अवस्था झाली होती. तिची जिद्द, स्वतःवरचा विश्वास खरोखरच वाखाणण्यासारखा होता. अशा वातावरणामध्ये दुसरी तिसरी खचली असती. तिच्यात न्यूनगंड, औदासिन्य निर्माण झालं असतं. ती निराश झाली असती. पण रीटाकडे जी काही उपलब्ध सामग्री होती त्याच्या सहाय्याने तिने स्वतःला आकर्षकपणे सर्वोत्तमरित्या सादर केलं. व्यक्तिमत्व, लोभस वावर आणि कर्तृत्व. ती वैद्यकीय शास्त्राची चमकदार विद्यार्थिनी होती. ह्या सर्वांमुळे ती पहिल्या 25 स्पर्धकात आली. स्विमिंग कॉस्ट्युम राऊंडला ऐनवेळेला लक्षात आलं की पर्सिस खंबाटा तिच्यापेक्षा उंचीला कमी होती. तिचा उधार आणलेला पोहण्याचा पोशाख रीटाला व्यवस्थित बसत नव्हता. स्पर्धा आयोजकांनी तो नाकारला. रीटाची सपाट पादत्राणं पण चालणार नव्हती. त्या काळातील भारत सरकारच्या नियमानुसार रीटा तिच्यासोबत फक्त 3 पौंड घेऊन आली होती. एम्बसीकडून तिला कसलीही मदत झालेली नव्हती. जीवापलीकडे जपलेले ते 3 पौंड रीटाने तिच्या मापाचा पोहण्याचा पोशाख आणि पादत्राणे खरेदी करण्यात खर्च केले आणि ती पूर्ण कफल्लक झाली. व्यक्तिमत्व फेरीमध्ये तिला प्रश्न विचारण्यात आला की तिला डॉक्टर का व्हायचं आहे? तिने उत्तर दिलं, भारताला स्त्रीरोगतज्ञ अत्यंत आवश्यक आहे. परीक्षक म्हणाले, भारतात तर भरपूर बाळं दरवर्षी जन्माला येतात. तिने सांगितलं, तीच तर परिस्थिती आहे. लोकसंख्या वाढीला आळा घालण्यासाठी तेथील स्त्रियांना शिक्षण आणि मार्गदर्शन करण्याची नितांत आवश्यकता आहे. तिच्या ह्या उत्तरानंतर त्या हॉलमधील उपस्थितांनी टाळ्यांचा कडकडाट केला. परीक्षकांना आणि प्रेक्षकांना तिने जिंकलं होतं. हॉलमधील आणि टीव्हीवर कार्यक्रम बघणाऱ्या प्रेक्षकांना देखील. त्यातच होते डॉक्टर पॉवेल. ते अधिकच मोहित झाले. ह्या उत्तराने रीटा अंतिम 3 स्पर्धकांमध्ये गेली. 9 परीक्षकांपैकी 7 जणांनी तिच्या बाजूने मत दिलं आणि विश्वसुंदरीचा मुकुट प्रथमच गोरी कातडी नसणाऱ्या भारतीय मुलीच्या शिरावर ऐटीत विराजमान झाला. ह्या विश्वसुंदरीवर मॉडेलिंग आणि चित्रपटातील भूमिकांचा वर्षाव व्हायला लागला. पण रीटाला ह्या डोळे दिपवणाऱ्या जगाचा मोह पडला नाही. डॉक्टर होण्याच्या आपल्या निश्चयावर ती ठाम होती. कराराप्रमाणे तिला 1 वर्ष स्पर्धेच्या आयोजकांना द्यावं लागलं. त्या काळामध्ये ती जगभर फिरली. निरनिराळ्या कार्यक्रमांमध्ये मानाचं स्थान भूषवलं.
ह्याच करारान्वये ती प्रसिद्ध विनोदी अभिनेता बॉब होप यांच्याबरोबर व्हिएतनामला गेली. तेथील अमेरिकन सैनिकांना भेटली. पण भारतीय परराष्ट्र धोरण वेगळं होतं. तिच्या ह्या भेटीमुळे भारतात राजकीय वादळ उठलं. अगदी लोकसभेत पण हा विषय चर्चेला गेला. आयोजकांनी तिला भारतात जाण्याची परवानगी दिली नाही. डॉक्टर रिटा फारिया भारतात येऊ शकल्या नाहीत. व्हिएतनाममधील जखमी रक्तबंबाळ सैनिक बघून डॉक्टर होण्याचा तिचा निश्चय अधिकच दृढ झाला. शिक्षण पूर्ण करण्यासाठी तिने लंडनमधील किंग्स कॉलेजमध्ये प्रवेश घेतला. लग्नाच्या गाठी स्वर्गात बांधल्या जातात असं म्हणतात, पण कधीकधी त्या टीव्हीवर पण बांधल्या जातात बरं का. तिथे तिला डॉक्टर पॉवेल भेटले. दोघे एकमेकांच्या प्रेमात पडले. 1971मध्ये त्यांनी विवाह केला. रिटा म्हणते, विश्वसुंदरी स्पर्धेचा तिला झालेला सर्वात मोठा फायदा म्हणजे तिला तिचा जीवनसाथी आणि सुरक्षित, स्थिर, संतुष्ट वैवाहिक आयुष्य मिळालं. आहे की नाही ही परिकथा? आज विश्वसुंदरी डॉक्टर रिटा फारिया पॉवेल डब्लिनमध्ये आपल्या कुटुंबासमवेत सुखी समाधानी आयुष्य व्यतीत करीत आहेत. त्यांना 2 मुली आहेत, दोघी डॉक्टर आहेत, 5 नातवंड आहेत. मुली झाल्यावर एखाद्या गृहिणीप्रमाणे त्यांनी आपली प्रॅक्टिस बंद केली. मुलींचं संगोपन, गृहस्थ धर्मातील कर्तव्य ह्याला स्वेच्छेने वाहून घेतलं. ज्यांना आपल्याला निश्चित काय करायचं आहे हे ठाऊक असतं, त्यांचं आयुष्य कोणत्याही प्रकारचा पश्चाताप, अपराधी भावना ह्यांना स्पर्श न होता सुकर, सुगम होतं. वाटेवर मोहाचे प्रसंग खूप येत असतात. ते टाळून आपल्या ध्येयाकडे वाटचाल करायची हेच महत्त्वपूर्ण आणि अंतिम समाधान देणारं असतं. त्या म्हणतात, झगमगत्या दुनियेने हे स्थैर्य आणि मानसिक समाधान मला कधीच दिलं नसतं. ती प्रसिद्धी, दुनियेने पुरवलेलं लक्ष, मान मरातब, लोकप्रियता सर्व सर्व क्षणभंगूर असतं. आजच्या काळात सेलिब्रिटींना आनंदी, टिकाऊ कौटुंबिक नाती तयार करणं कदाचित कठीण जाईल, पण खरा आनंद सुरक्षित, उबदार, विश्वासार्ह कौटुंबिक नात्यातच आहे.
इतिहासामध्ये आपलं नाव सुवर्णाक्षरांनी कोरून ठेवलेल्या एका यशस्वी, बुद्धिमान सौंदर्यवतीचे हे अनुभवाचे बोल आहेत. त्यांनी आपली वैवाहिक जीवनातील नाती जपली आहेत आणि भारतातील आपली मुळं पण घट्ट पकडून ठेवली आहेत. भारतात त्या भेटीगाठींसाठी येत असतात आणि प्रसिद्धीच्या झोतापासून दूर राहून नातेवाईक, मित्रपरिवार यांच्या सहवासाचा आनंद लुटत असतात. अस्सल भारतीय सौंदर्याची नजाकत, प्रखर बुद्धिमत्ता, कनवाळूपणा आणि निष्कलंक ध्येयासक्ती असणारी ही विश्वसुंदरी सर्वांना आदर्शवत आहे. त्यांनी सर्व जगाला भारताची दखल घ्यायला भाग पडलं. तिसऱ्या जगातील दुर्लक्षित समाजात महत्त्वाकांक्षेला धुमारे फुटू दिले. त्यांना एक प्रबळ विश्वास बहाल केला. हो, आपण हे करू शकतो. सगळ्या जगाचे डोळे दिपवून टाकू शकतो. तेव्हाही आणि आताही.